राडा झालेला आहे. बळवंत वानखडे यांनी चक्क कुलूप तोडून कार्यालय ताब्यात घेतलेलं आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
मला असं वाटतं का कलेक्टरनं ती कॅबिन द्यायला पाहिजे होती. कलेक्टरनं असा पक्षपात करू नये. एका खासदारासोबत अशा प्रकारचा जिल्हाधिकारी वागत असेल तर त्याचा आम्ही निश्चितच निषेध करतो. आणि अशी वेळ खासदाराला येत असेल तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. आणि बळवंतांनी जे केलं त्याचं आम्ही समर्थन करतो.
बोंडेंनी त्या खा ऑफिस.
बोंडेंना आता मला समजत नाही, एवढा मोठा माणूस असं का वागतोय. भेटा लागन त्यांना, भेटून आम्ही समजून सांगू बोंडेंना. नाही
पालकमंत्री चंद्रकांत पाटील त्या ठिकाणी काढले नाही. यशोमती ठाकूर यांना सांगून
आता ते एका दिवसात एकाच दिवसासाठी अर्ध्या दिवसासाठी येते तर तोडगा कसं काढणार ते? एक दिवस मुक्कामी आले पाहिजे पालकमंत्र्यांनी, दोन तीन दिवस तर मुक्कामी असायला पाहिजे.
जिल्हाधिकारी पक्षपात करता असं तुम्हाला म्हणायचं आहे?
आता तेच तर मी पहिले म्हटलं ना, पक्षपात जर करत असेल कलेक्टर आणि असं वागत असेल तर चुकीचंच आहे. कलेक्टरांनी निपक्षपणे वागलं पाहिजे. नवनीत राणाला कॅबिन आहे आणि बाळासाहेब बळवंताला देत नसेल तर मला वाटतं याचा अर्थ काय निघतोय? कलेक्टरला समज द्यावी सरकारनं.